बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी येथील चितारआळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा संजीवनी पर्वत देखावा लक्षवेधी ठरतोय. यंदा कागदी लगद्यापासून बनवलेली मूर्ती 11 दिवसांसाठी विराजमान झाली आहे. जिल्ह्यात सार्वजनिक गणपतीची कागदी लगद्यापासून मूर्ती तयार करण्याचा मान या मंडळाला मिळालाय. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश या मंडळानं दिलाय.
लंकाधिपति दशानन रावण पुत्र इंद्रजीत हूं मैं, इंद्रजीत।
यंदा या मंडळाचं 35वं वर्ष आहे. गणरायासमोरील चलचित्र देखावा लक्षवेधी ठरतोय. हा देखावा येथील समीर लाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी साकारलाय. रावणाशी युद्ध करताना लक्ष्मण बाण लागून बेशुद्ध पडल्यावर हनुमानानं उत्तराखंडातील द्रोणागिरी पर्वतावरून संजीवनी नावाची औषधी वनस्पती आणण्यासाठी तो पर्वतच उचलून आणल्याचा हा देखावा आहे.
लंका पर विजय पाने आए थे और देख कैसे लक्ष्मण की जीवन की भीख मांग रहा है. मुझे इस पूरे ब्रह्मांड में कोई परास्त नहीं कर सकता, कोई भी नहीं.
अभी तक हनुमान संजीवनी लेकर नहीं आए प्रभु, नहीं आए. लक्ष्मण को जीवित कर दो प्रभु, जीवित कर दो.
आशा है हनुमान जी सुषेण को लाने में अवश्य सफल होंगे, अन्यथा यदि मेरे लक्ष्मण के साथ कुछ अनर्थ हो गया तो भविष्य में कोई भी अनुज भाई अपने ज्येष्ठ भाई की सेवा करने में स्वयं को इस तरह प्रस्तुत नहीं करेगा.
ऐसा मत सोचिए प्रभु, हनुमान अवश्य आएंगे.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. वो देखो प्रभु, हनुमान पूरा द्रोणागिरी पर्वत लेकर आ रहा है.
आप क्षमा करें, सारी बूटियां चमक रही थी, मैं संजीवनी को पहचान ही नहीं पाया, इसीलिए पूरा पर्वत उठा लाया। वैदराज जी, बस अब आप कुछ भी करके लक्ष्मण भैया को बचा लीजिए।
लक्ष्मण, यदि तुम्हारे प्राण नहीं बचे तो राम के भी प्राण नहीं बचेंगे, तो राम के भी प्राण नहीं बचेंगे। उठो मेरे लक्ष्मण, उठो, अपने नेत्र खोलो लक्ष्मण। लक्ष्मण, लक्ष्मण। भैया।
संजीवनी पर्वत आणि त्यावरील वनस्पतीची कथा भारतीय पौराणिक कथेत विशेषतः रामायणात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरम्यान यंदा कागदी लगद्यापासून मूर्ती बनवत पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळाकडून साजरा करण्यात येतोय. जिल्ह्यात कागदी लगद्यापासूनची मूर्ती बसवणारं हे पहिलंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ठरलंय. याचे मूर्तिकार चिन्मय जाधव तर रंगकाम अमित चितारी यांनी केलंय. यंदा 35वं वर्ष असून मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातोय. यावेळी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष राघवेंद्र चितारी, सेक्रेटरी मंदार नार्वेकर, सहसचिव शेखर तेंडोलकर, खजिनदार योगेश सुराणा, सहखजिनदार राजेश काणेकर, उदय चितारी, गौरव दळवी, शुभम वर्दम, महेश चितारी आदींनी केलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.